नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुडूस विभागामध्ये मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा. कुडूस विभागामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस चौकी कुडूस, ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शाळा Kudus, Y Y C school Kudus, New Era school Kudus, National English school Kudus, Hindi medium school Kudus तसेच किलबिल स्कूल कुडूस तसेच शासकीय कार्यालये अशा अनेक ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत व राष्ट्रध्वज गाऊन राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. विद्यार्थ्यांनी या परिसरामध्ये प्रभातफेरी काढत वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा करत परिसर दणाणून काढला होता. यावेळी असंख्य शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी वा वाडा तालुका प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.